खच्ची केलेले मोठ्या मापाचे बैल, बडाव बैल मोठ्या मापाचे. काय किंमत सांगताय जोडीची?
किंमत दोन पंच पन्नास.
अडीच लाख दोन्हीची किंमत सांगताय.
हो, अडीच लाख.
याचं वय काय आहे
आता दात लावले सर करते.
आणि त्याचं?
तिचे पण.
आत्ताशी दात लावलं. नाव सांगा की.
मारुती शिवनूर,
मारुती शिवनूर, राहणार
राहणार शिवनूर,
शिवनूर, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
Mobile number double nine zero two triple one eight nine two.
Double nine zero two zero two triple one eight nine two.
पुन्हा एकदा सांगा.
अनेक सावकार. Double nine seven two six two six eight seven nine.
Double nine seven two six two six eight seven nine. ज्यांना कोणाला जोडी घ्यायची असेल ते मालक बडाव बैलांची अडीच लाख किंमत सांगतायत, मोठ्या मापाचे आहेत.
हां,
हां बोला मामा, काय म्हणता?
बैलाचा नाद खोळा या
असं का?
नेऊन झुपा जावं राहणार तर मग कळते सगळं.
कुठल्या कुठल्या कामाला चालतात?
सगळं अवताल झुपलेले.
अवताल झोपलेले.
सरतीला.
नांगूर सरती यायला घोडा लागू द्या, अवताला बिवताला आहे की सरतीचा नाद त्याच्या अवताबद्दल नाद खोळा.
<laughs> अवताला चांगले चालतात का?
झुपून बघा कुठे बी नेऊन तिने इथं आतनीच कुठं तर बघ. इळभर बैल आणलेली आहे तिने.
दिवसभर चालतात.
अहो ही मो- मोठ्या घराण्याची बैल आहे ती. ही माणसं पाटील घराणं आहे.
कमी जास्त किती होतील ते जोडीचे?
एवढी कमीच असते मालकाला. काय वर्ण दोन लाखाच्या वर्ण काय तर बघा.
ठीक, करतील आपल्याशी कॉन्टॅक्ट मालक. ठीक.
हातरून घेऊन जा घरला बैल.
खच्ची केलेले मोठ्या मापाचे बैल, शेती कामासाठी उपयुक्त मोठ्या मापाचे.
विकलेले आहेत बहुत. मामा कितीला सौदा झाला? कितीला दिले? कितीला दिले? कितीला दिले? दोन्ही दिले? केवढ्याला दिले? केवढ्याला दिले किंमत?
ಒಂದು ಲಾಖ.
एक लाखाला, एक लाख अठरा हजाराला दोन्ही दिले.
एक लाख अठरा हजार. हा, दोन्ही दिले. कोणचा युट्यूब?
Life is best. नाव काय तुमचं? नाव?
ಭಜಂತ್ರಿ.
भजंत्री. गाव?
ಅಥಣಿ.
अथणी. एक लाख अठरा हजाराला जोडी दिली. असे मोठ्या मापाचे प्युअर पांढरे शुभ्र खिल्लार एक लाख अठरा हजाराला जोडी दिलेले. बघू शकता तुम्ही मोठ्या मापाचे. मामा हे तुमचे आहेत का? तुमचे आहेत? काय किंमत म्हणताय
दीड लाख सांगत त्यांना.
जोडीची? दीड लाख.
मग काय व्हिडिओ करून काय कुठं सोडता मग काय?
नाव सांगा.
नाव राजू धोंडराम मोरे.
राजू धोंडराम मोरे. गाव?
आपणी.
अथणी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum. Mobile number?
Mobile number नाही,
मोबाईल नाही, मोबाईलच वापरत नाही.
मोबाईलच नाही.
याच्यात कमी जास्त होतील की व्यवहारात?
हां, कमी जास्त होणार. तुमचं गाव कुठलं?
मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांना प्रत्यक्ष यात्रेत यावं लागेल. अथणी यात्रा फुल भरलेली आहे. चांगल्या प्रकारचे पांढरे शुभ्र खोंड भेटत आहेत. अथणी यात्रेला अवश्य भेट द्या एक वेळ.
मामा, हे तुमचे आहेत का? काय म्हणताय जोडीचे?
जोडीची ऐंशी.
जोडीचे ऐंशी हजार. नाव काय?
चौगुले. चौगुले.
नाव तुमचं?
नाव बिरू.
बिरू चौगुले. गाव?
लागलो.
नागनूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे काय?
मोबाईल नंबर आहे.
हां, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर मालक ಬೇರೆ.
असं तुमच्या मोबाईलमध्ये नंबर असेल ना मालकांचा? हां, सांगा की.
Double nine
Double nine
six four
six four
double seven zero five one one.
double seven zero five one. पुन्हा एकदा सांगा.
एक minute. Double nine six four double seven zero five one ಹಾಂ ಕ್ಯಾಂಪಸ್ ಸರ್.
Double nine six four double seven zero five one. ही खोंडांची जोड ऐंशी हजार सांगतायत, व्यवहारात कमी जास्त आहे.
ಮರಾಠ ಹೇಳಕ್ಕೆ ಬಾರೋ ಮಾರಾಯ.
जात बघून घेतला, मडसनाळ काम्याचा आहे म्हणून.
होय.
कितीला घेतला?
पंचावन्न.
नाव काय तुमचं?
अरुण विष्णू शिंदे.
अरुण विष्णू शिंदे.
हां, आता नाही.
राहणार अथणी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर सांगा.
Nine seven four one eight nine two eight six four.
Nine seven four one eight nine two eight six four. एक मिनिट हं सर का. मडसनाळ काम्याची जातीवंत पैदास म्हणून घेतलेलं आहे. पहा.
ಮೂಗಿದ್ರ ಮುಗ್ದ ಅಂತ ತೋರ್ಸುದ್ಲ ಅಲ್ಲಿ. ಇದು ಯಾನದ ಎಲ್ಲ ನಾವದಿ ಕಕ್ಕ.
हम्म.
मामा, हे तुमचे आहेत का? तुमचे आहेत? काय वय आहे याचं?
वय नऊ महिना.
याचे नऊ महिने.
हां.
किंमत काय सांगता याची?
किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगताय.
हां.
आणि तो पलीकडचा?
पलीकडचा चाळीस सांगता तुला.
याचे चाळीस हजार सांगताय.
हां. व्हिडिओ ಮಾಡ್ಕೋತಾರೆ.
ह्याचे वडील माहीत आहेत का कुठले?
नाही माहिती.
हं, वडील माहीत नाही.
हां, नाही.
हं, हं.
ಅವ್ರು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೋತಾರೆ.
नाव सांगा मामा.
कुमार विठ्ठल हुगार, साकिन हुलगबाळी.
राहणार?
हुलगबाळी. हां, तालुका नाही, जिल्हा.
हुडकबाळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां.
Mobile number?
Eight seven triple two nine seven eight nine one.
हळून पुन्हा एकदा सांगा, slow slow.
पुन्हा एकदा Eight seven triple two nine seven eight nine one.
Eight seven triple two nine seven eight nine one.
हां
ज्यांना कोणाला घ्यायचे असतील ते कॉन्टॅक्ट करा.
हां
याचे चाळीस पंचेचाळीस सांगतायत
हां.
आणि याचे चाळीस सांगतायत. अथणी यात्रा अजून किती दिवस चालणार जनावरांचा बाजार?
अजून शनिवार पत्र असतं.
शनिवारपर्यंत चालणार. मामा, हे तुमचं आहे काय? काय सांगताय त्याचे?
तीस हजार.
तीस हजार. नाव पत्ता सांगा की.
नाव वीरेश लोकोर, हुलगबाळी,
हुलकबाळी, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
तालुका Belgaum.
Mobile number?
Eight zero seven three nine seven double one two seven.
Eight zero seven three nine seven double one two seven. पुन्हा एकदा सांगा mobile number.
Eight zero seven three nine seven double one two seven.